मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होणार, सतरा टक्के पगार वाढ करण्यास प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बँक कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीची मागणी अखेरीस पूर्ण होणार असून यासंबंधी निकाल बँक कर्मचारी युनियनने बैठक जाहीर झाला आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या वेतनात सतरा टक्क्यांनी वाढ होणार असल्याने या बैठकीत ठरलेले आहे. Negotiating Committee of Indian Bank Association म्हणजे I B A व बँक अधिकारी असोसिएशन व कामगार युनियन यांच्या संयुक्त बैठकीत हा निर्णय करण्यात आला असून public sector unit P S U बँकेच्या कर्मचाऱ्यांचे वेतन वाढणार आहे. I B A आणि संघटनांनी बँकिंग उद्योगांसाठी निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स कायद्याअंतर्गत सर्व शनिवारी सार्वजनिक सुट्टी म्हणून घोषित करण्याबाबत एक समझोता केला गेला आहे आणि I B एने त्यानुसार सरकारला याची शिफारस केली आहे. अंतिम निर्णय शासन व आर बी आयकडून घेतला जाईल. याशिवाय सॉफ्ट वेलफेअर स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांचे आरोग्य व संकटकालीन मदत यासाठी योजना लागू होऊ शकते. विशेषतः संकट काळात व आरोग्याची समस्या असल्यास रजांचे नियोजन व उरलेल्या रजांचे चलनीकरण याबाबत या बैठकीत निर्णय घेतला गेला आहे. जवळच्या नातेवाईकांच्या मृत्यूनंतर रजा या संदर्भात यावर बैठकीत विचार विनिमय झाला असून रजांचे व्यवस्थापन हे बँकेतील स्थानिक पातळीवरील निर्णयात ठरवले जाऊ शकते. पी एस बी एस व्यतिरिक्त दहा खाजगी क्षेत्रातील बँका वेतन सेटलमेंटचा भाग आहेत. तर मित्रांनो, ह्या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.